पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
देशामध्ये कुंभाची तयारी सुरू आहे. इथे आल्यानंतर लक्षात आलं की वेगळा कुंभ काय असतो, कारण कुंभ म्हणजे काय, तर एका अर्थाने त्या कुंभामध्ये स्नान करणं आणि त्या स्नान करण्यातून आपली जी उपासना आहे, आपली जी आराधना आहे, याचं बळ वाढवणं. हे सगळे तुम्ही जण तेच करता आहात. तर म्हणजे आता आणखीन एक कुंभातून मी आलो, म्हणजे फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवर गेले 10 दिवस एक पुस्तक महोत्सव सुरू आहे. पुस्तक महोत्सव म्हटल्यानंतर आपल्याला वाटतं की एका वर्गात चालू आहे. अख्खं फर्ग्युसनचं ग्राउंड व्यापलं आहे. 10 लाख लोकांनी गेल्या 10 दिवसात तिथे भेट दिली. 40 कोटी रुपयाची पुस्तकं विकली गेली. त्यामुळे तो एक कुंभ सहभागी होऊन मी इथे आलो. आता ह्या कुंभामध्ये आलेलो आहे. गेले 3 दिवस आदरणीय मोहनजी भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक, त्यांनी उद्घाटन करून हा कार्यक्रम सुरू झाला. नागपूरला विधानसभेत होतो, तिथून येता येत नव्हतं, पण रोज सगळे कार्यक्रम समजून घेत होतो. किती प्रचंड गर्दी येते आहे. मी एकच मुद्दा मांडून माझं बोलणं संपवणार आहे की याची मूळ कल्पना मंदिरांनी सामाजिक काम करावं, परमेश्वर माणसामध्ये ओळखावा, ही याची मूळ कल्पना आहे. अशी जी मंदिरं सामाजिक काम करतायत त्याचे प्रकार खूप आहेत, ते सगळे एका ठिकाणी बघायला इथे उपलब्ध आहेत. मी स्वतः मंदिरं ही चांगली व्हावी, देखणी व्हावीत, म्हणजे त्यातला देव जो आहे तो श्रद्धेने आपण त्याचं दर्शन घ्यायला जातो, पण बाकी मंदिरे चांगलं पाहिजे. मी गमतीने आमच्या कार्यकर्त्यांना म्हणतो की तुझ्या घरामध्ये रंग उडालेला असला, पंखा खडखड वाजवत असला, ट्यूबलाईट पाकपूक करत असली, ते बायको संध्याकाळी जेवायला वाढणार नाही. मग देवळातला सुद्धा रंग गेलेला त्याची काळजी वाटली पाहिजे, बरोबर आहे की नाही? देवळात सुद्धा येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रसन्न वाटलं पाहिजे. ते खूप मंदिरांना आम्ही त्या दृष्टीने सहकार्य करतो आहोत. पण त्यातला हा जो इथे भाग होता की त्यांनी काही ना काही सामाजिक काम करावं. 5000 वर्षापेक्षा अधिक वर्ष आक्रमण होऊनही हिंदू धर्म टिकला. तो राज्यकर्त्यांमुळे टिकला नाही, राज्यकर्त्यांनी लढाया केल्या, पण नागरिकांना, माणसांना, व्यक्तींना धर्म टिकवून ठेवण्यासाठीचं मनोबल हे मंदिरांनी वाढवलं. आणि त्यामुळे मंदिराचं आपल्या संस्कृतीत मोठं स्थान आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. असाच उपक्रम पुन्हा होईल, ज्यावेळेला अधिवेशन वगैरे असूनही वेळ काढता कसा येईल बघतो. खूप शुभेच्छा. आणि अजून एक 15-20 मिनिटं या सगळ्याचा आनंद घेण्यासाठी मी थांबणार.